आज मी तुम्हाला सांगणार आहे की स्वतःचा रेप होण्यापासून एका मुलीने स्वतःचा कसा बचाव केला. ही कहाणी आहे एका रेश्मा या नावाच्या मुलीची. रेश्मा एका दवाखान्यामध्ये ड्युटी करत होती. तिची ड्युटी चालू होती सेकंड. आणि जेव्हा तिची रात्रीच्या अकरा वाजता सुट्टी झाली तेव्हा ती दवाखान्याच्या बाहेर आली आणि ती दवाखान्याच्या बाहेर येऊन रिक्षाची वाट बघू लागली. तिने रिक्षाची खूप वेळ वाट पाहिली, पण रिक्षा काही आलाच नाही. त्यामुळे ती पायी पायी घरी जात होती. पायी पायी जाताना तिला खूप भीती वाटत होती, पण तरीसुद्धा ती धाडस करून घरी जात होती. त्यावेळेस बसस्टँडवर बसलेले चार टपोरी पोरं तिला पाहिलं आणि तिच्या मागमागं येऊ लागले. जसं जसं ते मुलं तिच्या मागं येऊ राहिले तसं तसं ती घाबरून फास्ट चालू लागली. चालता चालता ती फार पुढे आली की जिथं जंगलच होतं सगळं, तिथं एकही घर नव्हतं. तिथं त्या पोरांनी तिला चौकून घेरलं आणि ते पोरं तिला म्हणाले, आम्ही तुझा रेप करणार आहोत. आणि त्या मुलीने मनातली मनात एक प्लॅन बनवला आणि न घाबरता त्यांना म्हणली की रेप करायची काय गरज आहे, मी तयार आहे. पण ती त्या मुलांना म्हणाली की मी तुमच्या चौघांसोबत एकदाच झोपू शकत नाही, तुम्ही आपसमध्ये डिस्कस करा की अगोदर कोण येणार आहे. आणि त्या चार मुलांचे भांडणं लागतात की मी पहिले जाणार, दुसरा म्हणतो मी पहिले जाणार, तिसरा म्हणतो मी पहिले जाणार, असे म्हणून सगळ्यांचे भांडणं लागतात. तोपर्यंत ती मुलगी पोलिसांना फोन करते आणि गाडी बोलवून घेते आणि पोलीस येऊन त्या मुलांना घेऊन जातात आणि ती मुलगी स्वतःचा बचाव करून घरी जाते. यालाच म्हणतात शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ आहे. आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा.